नमस्कार, मी Sonali Mayure. आज आपण मुलांक 2 विषयी माहिती घेऊया. ज्या व्यक्तींच्या जन्मतारखेची बेरीज ही 2 येते त्यांचा मुलांक हा 2 असतो व या मुलांकावर चंद्राचे आधिपत्य असते. ज्या व्यक्तींची जन्मतारीख 2, 20, 11, 19 असते त्या व्यक्तींचा मुलांक 2 येतो. 2 मुलांक असलेल्या व्यक्तींना एखाद्या विशिष्ट कलेची आवड असते. या व्यक्ती दयाळू असतात व दुसऱ्यांची कामे प्रसन्नतेने करतात. या व्यक्ती सौंदर्यप्रेमी तर असतातच, पण सौंदर्याच्या पारखी पण असतात. यांचा मित्रपरिवार मोठा असतो. या व्यक्तींचा स्वभाव हा सरळ मार्गी असतो. या व्यक्तींना कोणताही निर्णय सहज व जलद घेणे शक्य होत नाही. निर्णय घेण्यास यांना वेळ लागतो. तसेच ते स्वतःच्या निर्णयावर ठाम नसतात, परंतु संकटसमयी इतरांना धीर देण्यास या व्यक्ती सदैव तयार असतात. 2 मुलांकाच्या व्यक्ती भावूक असून मनाने कोमल असतात, तसेच कल्पना विश्वात रमतात. या व्यक्तींची वाणी शर्करायुक्त मधुर व सुहृदयता या गुणांमुळे या व्यक्ती इतरांना शारीरिक सामर्थ्यापेक्षा मानसिक सामर्थ्याने जिंकून घेतात. 2 मुलांकांच्या व्यक्तींचे विचार सतत बदलत असतात, ते स्थिर फार कमी असतात. विचारातील सततच्या परिवर्तनामुळे यांनी हाती घेतलेले कोणतेही काम ते पूर्ण करत नाहीत. या व्यक्ती ज्या उत्साहाने कामास सुरुवात करतात तो उत्साह काम संपेपर्यंत त्यांच्यामध्ये राहत नाही. 2 मुलांकाच्या व्यक्तींची बौद्धिक क्षमता चांगली असते, परंतु धरसोड वृत्तीमुळे त्यांच्या प्रगतीत अडथळे निर्माण होतात. या व्यक्तींची मानसिकता ही परिवर्तनाची असल्याने त्यांच्याकडे धैर्य व हिमतीचा अभाव सुद्धा आढळून येतो. याचा परिणाम या व्यक्तींच्या मनावर होतो, त्यामुळे त्यांना नैराश्य येते. परंतु असे असले तरी या मुलांकाच्या अधिपती चंद्र असल्यामुळे सहजीवनात हे लोक चांगले रमून जातात. 2 मुलांकाच्या व्यक्ती सौंदर्यप्रेमी व सौंदर्योपासक असल्याने अल्पकाळात अपरिचित व्यक्तींबरोबर मैत्री करून घेणे यांना सहज शक्य होते. या व्यक्ती जर नदी, तळे, सरोवर किंवा जलाशयाच्या जवळ स्थायिक झाल्यास यांचा भाग्योदय लवकर होतो. 2 मुलांकाच्या व्यक्तींसाठी रविवार, सोमवार व शुक्रवार हे वार शुभ असून या वारी नवीन कार्य सुरू करणे यांच्या हिताचे आहे. तसेच रविवार, सोमवार व शुक्रवार या दिवशी जर 2, 11, 20, 29 या तारखा आल्या तर तो दिवस अतिशय लाभदायक ठरतो. या व्यक्तींनी महादेवाची उपासना करावी. 2 मुलांकाच्या व्यक्तींनी शुभ्र पांढरा व मनोबल वाढवणारा हिरवा रंग वापरावा. तसेच या व्यक्तींनी काळा, लाल व भडक रंग वापरू नये. 2 मुलांक असलेल्या व्यक्तींना त्यांच्या आयुष्यातील 22, 25, 28, 34, 37, 43, 46, 52, 55, 61, 64 व 70 ही वयवर्षे प्रगती व भरभराटीची आहेत.
2 मुलांक असलेल्या व्यक्तींनी जानेवारी, फेब्रुवारी व डिसेंबर महिन्यात कोणत्याही नवीन कामास सुरुवात करू नये. 2 मुलांक असलेल्या व्यक्तींनी मोती हे रत्न वापरावे तसेच चांदी हा धातू वापरावा. मोती उजव्या हाताच्या अनामिकेत घालावा. आरोग्याच्या बाबतीत सांगायचं असेल तर या व्यक्तींना चिंताभ्रम, फेफड्यांचे आजार, निद्रानाश हे रोग होण्याची शक्यता नाकारता येत नाही. या व्यक्तींनी टरबूज, सरसोची भाजी व केळी वर्ज्य करावीत. रात्री दूध पिऊ नये. या व्यक्तींना जर सतत चिंता लागून राहत असेल तर त्यासाठी उपाय म्हणजे रात्री उशाशी भांड्यामध्ये पाणी ठेवावे व सकाळी ते पाणी झाडाला घालावे. शिक्षणाविषयी सांगायचं झाल्यास मुलांक 2 असलेले लोक उत्तम शिक्षण प्राप्त करू शकतात. उत्कृष्ट कल्पनाशक्तीमुळे हे लोक चांगले प्रदर्शन करू शकतात. यांच्या आर्थिक स्थितीचा विचार केल्यास पैसे कमावून तो सेव्हिंग कसा करता येईल याचा जास्त विचार करतात. 2 मुलांक असलेल्या व्यक्तींमध्ये काही कलासुद्धा लपलेल्या असतात. त्यांनी आपल्या आतील कलागुणांना वाव दिल्यास करिअरचा हाच स्रोत आपल्यासाठी उत्तम असेल. कुकिंग, स्टिचिंग, चित्रकला, नाचणे, गाणे, ॲक्टिंग अशा काही कला असतील तर यावर त्यांनी आधी फोकस केला पाहिजे. या व्यक्ती उत्तम ज्योतिषी, सायकॅट्रिस्ट, डॉक्टर, स्किन स्पेशालिस्ट आणि विशेष म्हणजे यांच्या हाताला गुण असतो. मीडिया, जिथे पब्लिकशी संपर्कात असतात असे क्षेत्र, तरल पदार्थाचे काम, पाणी, दूध, चहा वगैरे. कारण चंद्र हा पांढऱ्या रंगाचा म्हणून यांना पांढऱ्या रंगाच्या कोणत्याही वस्तूंची निर्मिती किंवा सेल करणे जास्त हितावह ठरेल. न शिवलेले कोणतेही कापड निर्मिती किंवा सेल करणे यांना फायद्याचे ठरेल. औषध निर्मिती, केमिस्ट, वास्तुरेकी, शाळा, महाविद्यालय यांच्याशी संबंधित नोकऱ्या. यांना बिझनेस जास्त जमत नाही, मात्र यांच्याकडे वरील सर्व गोष्टीतून पैसा चांगला मिळतो. जसा 1 हा अंक सूर्याचा आहे तसा 2 हा चंद्राचा अंक मानला जातो. चंद्र हा शीतलतेचा प्रतीक आहे, म्हणून 2 मुलांक असणाऱ्या व्यक्ती शीतल आणि सपोर्टिव्ह असतात. चंद्र अमावस्या, पौर्णिमा दोन्ही देतो, म्हणून सतत परिवर्तनशील असणाऱ्या या व्यक्ती असू शकतात. कधी खूप शांत तर कधी कधी खूप तापट सुद्धा या व्यक्ती आपल्याला पाहायला मिळतात. लहान मुले तसेच कवी यांना चंद्र हा फार आवडता असतो, त्यामुळे यांचा स्वभाव सुद्धा एखाद्या कवीसारखा आणि लहान मुलांसारखा होतो. समाजात वावरताना अशा व्यक्ती लगेच मिळून मिसळून वागतात. शारीरिक जडणघडण हसमुख असते, चेहऱ्यावर तेज आणि डोळे रेखीव असतात. कोणालाही आपलेसे करून घेण्याचा यांचा स्वभाव, त्या वातावरणात हे लोक अतिउत्साही आणि विनोदी स्वभावाने सर्वांना आपलेसे करतात. हे सर्वांचे चांगले होण्यासाठी धडपड करतात.
एखाद्या गोष्टीवर काम सुरू लगेच करणाऱ्या या व्यक्ती आणि ॲक्टिव्ह होणाऱ्या व्यक्ती आपल्याला पाहण्यात येतात, पण कधी कधी ते कंटिन्यू राहतील यात शंका वाटते. कधी कधी या व्यक्ती खूप आळशी सुद्धा आपल्याला पाहण्यात येतात. त्याचे कारण हे असले पाहिजे. अस्थिरता, क्रिएटिव्हिटी, आळशीपणा, चंचलता, निरंतरता, अपरिपक्वता, कल्पनाशील, भावूक, कलाप्रिय, कलाकार, दयावान, लहान मुलांवर, प्राणीमात्रांवर दया करणारे, सर्वांचा विचार करणारे, मूड स्विंग, तणाव हे सर्व गुण यांच्याकडे असतात. 2 मुलांक असणाऱ्या व्यक्ती या कुणावरही लगेच विश्वास ठेवतात. त्यामुळे या व्यक्तींनी कुणाला आपली सर्व्हिस देण्याच्या अगोदर 10 वेळा आपल्या फायद्याचा विचार नक्की करावा. कुणावरही लगेच विश्वास ठेवू नये. एखादी गोष्ट मनाला लागली तर त्याचा जास्त विचार करत बसू नये. लगेच मेडिटेशनचा सपोर्ट घ्या, म्हणजे जास्त त्रास होणार नाही. आणि शरीरातील जलतत्व बॅलन्स करण्याचा प्रयत्न करा. जास्त शीतल पदार्थ आपल्या प्रकृतीला परवडणारे नव्हेत. भाग्य कमी करण्यास मदत होईल आणि चिंता वाढेल. सर्दी, कफ यासारख्या वातावरणातील बदलामुळे होणाऱ्या आजारांपासून सावध राहा. 2 मुलांक असणाऱ्या काही मान्यवर व्यक्ती: Mahatma Gandhi, Amitabh Bachchan, Shahrukh Khan, Michael Jackson, Rajesh Khanna, Nishigandha Wad, Sanjay Dutt. धन्यवाद.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी तसेच ज्योतिषशास्त्राविषयी माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.